ई पीक पाहणीला 1 ऑगस्ट 2025 पासून सुरुवात झाली आहे आणि याचीच माहिती की e pik pahani कशी करायची, कोणत्या पद्धतीनं करायची, तुमच्या थेट शेतातून तुमच्या पिकाची नोंदणी तुम्ही कशी करू शकता, तुमचे खरीपाची पीक पाहणी असेल, तुमच्या मिश्र पीक असतील, तुमचे फळबाग असेल किंवा तुमचं अजून काही पिकं जसे की बांधावरची झाडं असतील, याची नोंदणी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून थेट शेतातून कशी करू शकता याचीच माहिती संपूर्ण प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला डिटेल माहिती एक ना एक गोष्ट कळणार आहे, ज्याच्यामुळे तुम्ही पीक पाहणीमध्ये कोणत्याही चुका करणार नाही आहात. काही शेतकरी जवळपास खूप दिवस झाले, जवळपास 2-3 वर्षापासून ई पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे, पण तरी देखील अजून त्यांना पीक पाहणी कशी करायची याच्याबद्दल खूप साऱ्या शंका कुशंका आहेत, त्या तुमच्या पूर्ण सॉल्व्ह होतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ जर आवडला तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तसेच जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आपण आता आपल्या मोबाईलवर जातोय, मोबाईलची स्क्रीन मी तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही e pik pahani कशी करू शकता तुमच्या मोबाईलवरून याचीच माहिती आपण डिटेल आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करू आपण. मित्रांनो, आपण आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे आणि मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्यानंतर आपल्याला प्ले स्टोअर जे ॲप दिसतं ते ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ॲप ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला e pik pahani हे सर्च करायचं आहे. e pik pahani जेव्हा आपण सर्च करू, आपण बघू शकतो की e pik pahani DCS हे नावाचं आपल्याला ॲप दिसेल. ते आपल्याला इन्स्टॉल म्हणायचं आहे, इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ते थोडा वेळ घेईल आपल्याला इन्स्टॉलेशनसाठी, तुमच्या नेटवर्कनुसार थोडा वेळ लागतो. साधारण 11-12 MBचं ते ॲप आहे आणि ते ॲप आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओके, अशा प्रकारे ॲप ते इन्स्टॉल केलेलं आहे. आपण बघू शकतो की e pik pahani DCS हे नावाचं जे ॲप आहे इन्स्टॉलेशन कंप्लीट दाखवते आणि खाली ओपन नावाचं बटन दिसते. आपल्याला ते ओपन करून घ्यायचं आहे, ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर e pik pahani DCS, आता यासाठी आपल्याला लोकेशन आपल्याला ते विचारते. आता यासाठी बघून लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला कधी पण जेव्हा आपल्याला e pik pahani करायची, आपल्याला पहिले शेतात जायचे. शेतात गेल्यानंतर आपलं लोकेशन ऑन केलं म्हणजे आपल्याला GPS tracking होते आणि ट्रॅकिंग झाल्यानंतर आपण जो काही माल त्याचं लॉन्जिट्यूड लॅटिट्यूड ट्रेस होतं आणि आपलं शेताचं एक्झॅक्ट लोकेशन आपल्याला ई पीक पाहणीमध्ये जातं. आपल्याला याला अलाव करायचं आहे व्हाईल युजिंग this app म्हणून. त्यानंतर परत पिक्चर्स आणि रेकॉर्डिंगसाठी आपल्याला परमिशन मागते, ते आपल्याला अलाव करायची आहे. अलाव केल्यानंतर बघू शकता आपण की आपले मनपूर्वक स्वागत आहे महाराष्ट्र शासन, माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदविणार माझा pik pera, यामध्ये आपल्याला दाखवत आहे. हे आपल्याला पुढं करून घ्यायचं आहे. पुढं केल्यानंतर आपल्याला परत पुढं करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला आता महसूल विभाग विचारत आहे आणि खाली आपण देऊ शकतो की हंगाम रब्बीचा, खरीप, उन्हाळी, संपूर्ण वर्षासाठी आणि त्याची तारीख शेतकरी स्तरावरती. आता रब्बी सोडून द्या, नंतर आता खरीपचा 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2025पर्यंत त्याची तारीख आहे आणि सहाय्यक स्तरावरील 15 सप्टेंबर ते 30 ऑक्टोबर जी आहे ती तारीख आहे. म्हणजे आपल्याला 1 ऑगस्ट 2025पासून तर 14 सप्टेंबर 2025पर्यंत आपली e pik pahani जी आहे ती करून घ्यायची आहे. म्हणजे आपले बाकीचे जे लाभ आहेत, बाकीचे जे याच्यामधून आपल्याला पीक विमा असेल, आपल्याला बाकीचं ॲग्रीस्टॅक असेल, आपल्या बाकी अनुदान असेल, बाकी महाडीबीटीच्या काही योजना असतील, या सर्व योजना मिळतात. महसूल विभाग आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुमचा जो काही महसूल विभाग असेल तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. माझा छत्रपती संभाजीनगर असल्यामुळं मी तो संभाजीनगर सिलेक्ट केला आणि आता पुढचा जो बटन दिसतोय ॲरो, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की लॉग इन पद्धत निवडा, शेतकरी म्हणून लॉग इन हे ऑप्शन आपल्याला उपलब्ध आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तुमचा जो काही नंबर असेल, जो नंबर असेल तुम्ही कुठलाही नंबर या ठिकाणी टाकू शकता. असं काही नाही की तुमचा जो रजिस्टर नंबर आहे तोच टाकायला पाहिजे, तुम्ही कुठलाही या ठिकाणी नंबर टाकू शकता. आणि संकेतांक पाठवा हा जो पर्याय आहे यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मॅसेजवरती एक संकेतांक येतो, तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि हा टाकून घेतल्यानंतर लॉग इन हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला नोंदणीचं ऑप्शन पण येऊ शकतं, जर तुमची नोंदणी असेल नसेल तर, किंवा डायरेक्ट तुम्ही लॉग इन देखील करू शकता. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही एका मोबाईलवरून कितीही जवळपास 20 नोंदणी तुम्हाला करता येतात. म्हणजे 20 शेतकऱ्याची एका मोबाईलवरून तुम्ही या ठिकाणी e pik pahani करू शकता. यामध्ये बघू शकता तुम्ही आता खातेदार तुम्हाला निवडायचे, नवीन खातेदारची नोंदणी करा. आता जर मी खातेदार नोंदणी हा खातेदार नाव हा पर्याय निवडला तर बघू शकता तुम्ही खातेदाराची नोंदणी झालेली नाही. याचा अर्थ मी जे लॉग इन केलं याच्यावरून अजून एकही खातेदार आपण यात ॲड केलेला नाही आहे. यामध्ये आपल्याला नवीन खातेदार नोंदणी करा हे जे ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. आणि आता यामध्ये खातेदार म्हणजे ज्या शेताचा तुम्हाला pik pera नोंदायचा आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. यामध्ये मी आता विभाग सिलेक्ट करा, जिल्हा सिलेक्ट करतो छत्रपती संभाजीनगर. त्यामध्ये आता तालुका पण आपल्याला निवडून घ्यायचा आहे. नंतर आपलं ज्या गावाची ज्या शेतजमिनीचे आपल्याला pik pera नोंदवायचा आहे त्याचं गाव जे आहे ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो, आपण पूर्ण डिटेल मी या ठिकाणी सिलेक्ट करून घेतली आणि पुढचा जो ॲरो आहे यावरती आता मी क्लिक करतोय. यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे पर्याय आहेत की खातेदार तुम्हाला कसा निवडायचा, तुम्ही नावावरून करू शकता, मधलं नाव टाकून, आडनाव टाकून, खाते क्रमांक टाकून किंवा गट नंबर टाकून. मी या ठिकाणी गट नंबर हा पर्याय निवडतो आणि माझ्या शेताचा गट नंबर या ठिकाणी टाकतो. शोधा जेव्हा मी पर्याय निवडतो त्या ठिकाणी आपल्याला खाली आता खातेदाराची निवड हा पर्याय आपल्याला दिसतो, विजिबल होतो, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी 2 खातेदार आहेत, त्यापैकी माझं जे नाव आहे ते मी या ठिकाणी चूज करतोय. चूज केल्यानंतर आता हा आपण खातेदार निवडला, याला पुढचा ॲरोला बटन दाबायचं आहे आपल्याला. पुढचा ॲरोला बटन दाबल्यानंतर मला खाते क्रमांक आला. खाते क्रमांक आल्यानंतर तो खात्री करायची आणि पुढचा ॲरो परत दाबायचा आहे. पुढचा ॲरो दाबल्यानंतर तुमचा खाते क्रमांक सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाले आहे. आपण ठीक आहे हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आता बघू शकतो, आता या ठिकाणी जर आपण बघितलं खातेदाराचे नाव, तर या ठिकाणी आपल्याला खातेदार आपण ॲड केल्यामुळं आता आपल्याला आपला खातेदार जो ॲड केला आपण तो दिसतो. तो दिसल्यानंतर आता परत पुढचं जे बटन दिसतं या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुमच्याकडे 5-6 ऑप्शन उपलब्ध होतील, जसे की कायम पड जमीन जी असेल, तुमची जर पडीक जमीन असेल त्या ठिकाणी तुम्ही नोंदवू शकता. पिकाची माहिती नोंदवा, बांधावरचे झाडे हे जे पर्याय आहे या ठिकाणाहून तुम्ही बांधावरचे झाडे किती आहेत कोणत्या गट नंबरमध्ये ते निवडायचे असतील तर तुम्ही ते निवडू शकता. पिकाची माहिती नोंदवा, तुमच्या गावामध्ये किती लोकांनी पीक पाहणी केली आहे हे जर पाहायचं असेल तुम्हाला या ठिकाणी तुम्ही या ठिकाणाहून ती डिटेल बघू शकता. हे असं पूर्ण डिटेल आपल्याला भेटते. आणि याच्या ठिकाणी अपलोड, या ठिकाणी आपल्याला हा जो पीक माहिती नोंदवा हा जो पर्याय आहे या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आता आपला खाते आता पूर्ण जी डिटेल आहे ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. आपला खाते क्रमांक जो आहे तो चूज करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला गट क्रमांक जो असेल तो आपल्याला निवडायचा आहे. गट क्रमांक निवडल्यानंतर हंगाम जो आहे तो संपूर्ण वर्ष की खरीप आहे तो आपल्याला पूर्ण निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग कोणता आहे, निर्बेळ पीक आहे, मिश्र पीक आहे. आता यामध्ये बघू शकता तुमचं जर पिकाचा प्रकार वेगळा असेल, म्हणजे आता मी या ठिकाणी एक सिंगल पीक जे आहे निर्बळ पीक ते निवडतोय, पण तुम्हाला जर मिश्र पीक असतील किंवा पॉली हाऊस किंवा बाकीचे पीक असतील ते तुम्ही या ठिकाणी येऊन निवडू शकता. मी या ठिकाणी सिलेक्ट केलं. त्यानंतर निर्बळ पिकाचा प्रकार जो आहे तो बघायचा. आता पीक आहे की फळबाग आहे, हा आता माझ्या ठिकाणी फक्त पीक आहे. मी आता सध्या मक्का पिकासाठी या ठिकाणी करणार आहे म्हणून पीक मी निवडतोय. जर तुमच्या ठिकाणी तुमचे दोन असतील, फळबाग असेल तर तुम्ही ते निवडू शकता. पिकांची झाडे किंवा पिकांची झाडांची नावे जे आहेत, आता या ठिकाणी तुमचं कोणतं पीक आहे हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. या ठिकाणी मक्का जे आहे धान्यासाठी ती मी निवडतो आहे. हे बघा, याची निवड झाली आहे. याची निवड झाल्यानंतर आता क्षेत्र भरा, पूर्ण क्षेत्र भरा मी या ठिकाणी पर्याय निवडतोय कारण पूर्ण माझं तेच आहे. त्या ठिकाणी भरल्यानंतर तुम्ही याच्यापैकी काही जर तुमचं क्षेत्र वेगळं असेल, म्हणजे दोन पिकं असतील एवढ्या जमिनीमध्ये, तर तुम्ही ते दोन लावू शकता. जलसिंचनाचा प्रकार जो आहे तो कोणता आहे, तर कूपनलिका असेल, बोरवेल असेल, विहीर असेल, तुमचं जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. तो निवडल्यानंतर जे आहे तर सिंचन पद्धत कोणती आहे तर ते तुम्हाला निवडायचं आहे. सिंचन पद्धत तुम्ही बघू शकता की सध्या तुम्ही ठिबक वगैरे जर केलं असेल किंवा नसेल तर ते तुम्ही त्या ठिकाणी प्रकार हा निवडू शकता. लागवडीचा दिनांक म्हणजे तुम्ही आता मी पक्का पीक निवडतोय ते लागवडीचा दिनांक तुम्ही कोणता आहे किंवा कोणत्या दिवशी तुम्ही लागवड केली आहे हे तुम्हाला निवडायचं आहे.
लागवडीचा दिनांक मी आता 10 तारखेला 10 जूनला लागवड केली होती म्हणून मी 10 तारीख निवडत आहे आणि ही 10 तारीख आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. किमान आधारभूत किंमत योजनेच्या विक्रीसाठी नोंदणी करायची आहे का? तुम्हाला जर MSP जो असतो प्रत्येक पिकासाठी शासनाने डिसाईड केलेला त्यासाठी करायचे असेल तर येस करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपण बघू शकतो की आपल्याला जे पीक आहे आपण जे आत्ता माहिती टाकली आहे याच्या संपर्क होतो आणि तुम्ही शेतापासून जवळपास 25 मीटर दूर आहात वगैरे तुम्हाला सांगताय. आणि याचा हे बघू शकता आपण आता या ठिकाणी थोडंसं तुम्हाला हलायचं आहे. आता मी या ठिकाणी आलो आहे, या 3 नंबरच्या गटामध्ये मी आहोत. ठीक आहे, याची माहिती मला दाखवत आहे आणि थोडंसं मी लाईव्ह लोकेशन दाखवत आहे. बघा मित्रांनो की या ठिकाणी आता पूर्ण लोकेशन आलं, या ठिकाणी जमीन कोणत्या ठिकाणी आहे आणि मी कुठून उभा आहे, कुठून मी या जमिनीची नोंदणी करतोय, याची सर्व डिटेल्स जी आहे आता ती आपल्याला या ठिकाणी दिसायला लागते. कोणत्या कोपऱ्यातून, जमिनीच्या कोणत्या कोपऱ्यातून आपण या ठिकाणी नोंदणी करत आहोत याची सर्व आपल्याला माहिती दिसायला लागते. या ठिकाणी यायचं आहे आपण 0 मीटर म्हणजे आता मी या पर्टिक्युलर शेतामध्ये आहे हे आपल्याला दिसतंय. या दिसल्यानंतर आपल्याला पर्टिक्युलर जे शेत असेल किंवा जे पीक असेल याची आपल्याला माहिती या ठिकाणी टाकायची आहे. अद्ययावत करा आणि पुढे जा, पुढे जावरती जायचं आहे. छायाचित्र 1 आणि छायाचित्र 2 म्हणजे आपल्याला आता जे पीक आहे याचा फोटो घ्यावा लागणार. मी यावरती क्लिक करतोय. यावरती क्लिक केल्यानंतर गटापासून तुम्ही 0 मीटर अंतर आहे, ठीक आहे करायचे. यावरती ठीक आहे ऑप्शन निवडल्यानंतर आता आपल्याला पिकाचं जे असेल त्याचा फोटो घ्यायचा आहे आणि ओके म्हणायचे. ओके म्हणाल्यानंतर आता छायाचित्र 2 म्हणजे दुसरा पण फोटो, तुम्हाला 2 फोटो या ठिकाणी ॲड करायचे. 2 फोटो, दुसऱ्या फोटोला पण मी ओके केलं, नंतर मी ठीक आहे म्हटल्यानंतर याचा पण फोटो मी या ठिकाणी ॲड करतोय. असे बघू शकता तुम्ही की मी 2 फोटो या ठिकाणी ॲड केले, त्याची अचूकता वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. या ठिकाणी आता जे राईटचं बटन दिसतंय तुम्हाला या ठिकाणी राईट करायचं आहे. हे बघा आता मी टाकलेले फोटो, मी टाकलेली माहिती सर्व आपल्यासमोर डिस्प्ले झाली. ही माहिती वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्यास मी घोषित करू. हा जो स्वयंघोषणापत्र आहे याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे जा पद्धत असतो, पर्याय असतो, किंवा रद्द करा. जर तुमच्याकडून वाटलं की तुमच्याकडून काही चुका झाल्या तुम्हाला रद्द करा करून वापस येऊ शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की इन्फॉर्मेशन टाकलेली बरोबर आहे तुम्ही पुढे जा हा पर्याय निवडू शकता. पुढे जा पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणून पुढे जाण्याचा ऑप्शन आहे. हे बघा पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. या म्हणजे आतापर्यंत आपण जी माहिती दिली आहे, आता आपलं पीक माहिती, पीक पाहणीची माहिती आपण आपल्या एंडनी कंप्लीट केलेली आहे. ठीक आहे, आपल्याला पर्याय निवडायचा आहे.
ओके, आता याच ठिकाणी आपल्याला जर अजून पिकं ॲड करायची असतील तर या ठिकाणी तुम्ही एकापेक्षा जास्त पिकं देखील ॲड करू शकता, किंवा तुम्हाला जर असं वाटलं की तुमची आता कंप्लीट झाली आहे, तुम्ही या ठिकाणून बॅकचं जे ऑप्शन आहे या ठिकाणून वापस येऊ शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपण ई पीक पाहणीची पूर्ण नोंदणी केलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे थेट शेतातून तुम्ही तुमच्याही शेतातून जाऊन तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. बऱ्याच चुका काय करतात मित्रांनो की जेव्हा तुमचा फोटो घ्यायचा वेळ येते, फोटो घ्यायच्या वेळेस लोक काही शेतकरी काय करतात, कॅमेरावरती बोट ठेवतात आणि ब्लँक फोटो देतात आणि घरूनच त्यांची पीक पाहणी करतात. हे करणं चुकीचं आहे मित्रांनो, कारण GPS location असल्यामुळे तुम्हाला काय करावं लागणार, तुमच्या शेतात जाणं आहे आणि शेतातून थेट तुमच्या पर्टिक्युलर शेतात जाऊनच तुम्हाला त्या पिकाची नोंदणी करायची आहे. म्हणजे भविष्यात तुम्हाला प्रत्येक योजनाचा असं होणार नाही की तुमची योजनाचा लाभ घेताना तुम्हाला रिजेक्ट झाली वगैरे, असे काही होणार नाही. त्यामुळे तुम्हाला योग्य तीच माहिती समोर द्यायची आहे आणि योग्य तीच माहिती अपडेट करायची आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा मित्रांनो, तसेच इतरांसोबत, इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा, म्हणजे स्टेप बाय स्टेप संपूर्ण प्रोसेस सर्वांपर्यंत पोहोचेल की e pik pahani कशी करायची आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि याच निगडीत तुम्हाला बाकीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील शेतीविषयक किंवा योजनाविषयक, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पूर्ण डिटेल माहिती देखील बघू शकता. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.